श्री गुरुदेव. आमच्या स्वामीजींचं ब्रीद आहे की तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. रक्तदान हे किती श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान केल्यानं काय होतं हे आपल्याला स्वामीजी नेहमी सांगत असतात. तर याच रक्तदानावर मी आज स्वरचित गीत तुम्हाला ऐकवत आहे. स्वामीजींचा आदेश आज मान तू, स्वामीजींचा आदेश आज मान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू. नाशिवंत देह आपुला एक दिनी जाणार, अमर आत्मा लक्ष 84 योनीमध्ये फिरणार. नाशिवंत देह आपुला एक दिनी जाणार, अमर आत्मा लक्ष 84 योनीमध्ये फिरणार. करून दान रक्ताचे हो पुण्यवान तू, करून दान रक्ताचे हो पुण्यवान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू. अन्न विद्या रक्त नेत्र दान असे हे मोठे, हे दिल्याने मिळते पुण्य नाही कुणा कधी तोटे. अन्न रक्त विद्या नेत्र दान असे हे मोठे, हे दिल्याने मिळते पुण्य नाही कुणा कधी तोटे. हो थोर मनाने नको होऊ सान तू, हो थोर मनाने नको होऊ सान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू. मरणानंतर या देहाची अंती होते माती, जैसे कर्म तैसे फळ आत्मा भोगतो वरती. मरणानंतर या देहाची अंती होते माती, जैसे कर्म तैसे फळ आत्मा भोगतो वरती.
Jawale Madhuri सांगे ऐक देऊनी कान तू, जावळे माधुरी सांगे ऐक देऊनी कान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू. स्वामीजींचा आदेश आज मान तू, स्वामीजींचा आदेश आज मान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू, ऐक गडे कर आज रक्तदान तू. श्री गुरुदेव माऊली.